भारताच्या ऑपरेशन सिंदूरनं हादरला पाकिस्तान. भारताच्या हवाई हल्ल्यात 90 पेक्षा जास्त दहशतवादी ठार.
भारतीय सैन्यांचं पाकिस्तान आणि दहशतवाद्यांविरोधात ऑपरेशन सिंदूर. मध्यरात्री 1:30 वाजता मिसाईल आणि हवाई हल्ले. जैश ए मोहम्मदचं मुख्यालयही उद्ध्वस्त.
भारताच्या ऑपरेशन सिंदूरचं सत्ताधारी आणि विरोधकांकडूनही स्वागत. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, ओवेसींकडून ऑपरेशनचं स्वागत.
1971 नंतर भारताचा पाकिस्तानात प्रथमच हल्ला. पाकिस्तानात 5 ठिकाणी स्ट्राईक. सियालकोट, बहावलपूर, मुरिकेमध्ये दहशतवादी तळांवर भारतीय सैन्यांचे हल्ले.
पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यानंतर पीओकेवर पाक सैन्याकडून गोळीबार. पाक लष्कराच्या फायरिंगला भारतीय लष्कराकडून जोरदार प्रत्युत्तर. कारवाईमध्ये पाक लष्कराचे 3 जण ठार, तर पाकिस्तानच्या काही चौक्यांचं मोठं नुकसान.
एअर स्ट्राईक दरम्यान भारतानं पाकिस्तानचं F-16 लढाऊ विमान पाडलं. F-16 विमानाचा अभिमान असणाऱ्या पाकिस्तानला भारतानं दाखवली जागा.
काहीतरी घडणार याची कल्पना होतीच. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया. युद्ध लवकर संपण्याची व्यक्त केली आशा.
ऑपरेशनला मिशन सिंदूर हे अतिशय योग्य नाव. मिशनचं नाव वाचून डोळ्यात पाणी आलं. पती हिरावलेल्या प्रगती जगदाळेंचं विधान. तर मोदींना आमची जाणीव आहे म्हणत जगदाळेंकडून आभार व्यक्त.
एअर इंडिया आणि कतार एअरवेज कडून आजची सर्व उड्डाणं रद्द. अमृतसर, भुज, जामनगर यांची उड्डाणं रद्द केल्याची एअर इंडियाची माहिती. तर कतार एअरवेज कडून पाकिस्तानला जाणारे उड्डाणं रद्द.
आज देशासह राज्यात होणार मॉक ड्रिल. मुंबईसह राज्यात 16 ठिकाणी वाजणार सायरन. नागरिकांना युद्ध प्रशिक्षणाचे देणार धडे.